Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व, इयत्ता तिसरी, विषय चित्रकला, घटक फुलांचे प्रकार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या आजूबाजूला अनेक फुले बघतात, हो की नाही? मग मला सांगा बरं, सर्वच फुलांचा रंग, आकार सारखाच असतो का? तर नाही. प्रत्येक फुलांचा आकार, रंग वेगवेगळा असतो, हो ना? तर आज आपण काही फुलांचे आकार बघूया. मी तुम्हाला इथे काही वेगवेगळ्या फुलांचे चित्र दाखवते, बघा आणि सांगा बरं, हे कसले फूल आहे? हां, बरोबर, हे गुलाबाचे फूल आहे. त्यानंतर हे फूल बघा कसले आहे. हे फूल आहे चाफ्याचे. त्यानंतर हां, हे फूल आहे मोगऱ्याचे. त्यानंतर पुढे बघा, हे फूल आहे जाईचे आणि हे फूल आहे जुईचे, हो की नाही? त्यानंतर तुम्ही शेवंतीचे फुले बघितले आहेत का? बघा, हे फूल आहे शेवंतीचे आणि हे फूल आहे सदाफुलीचे. आणि हे फूल कसले आहे सांगा बरं? हे फूल सर्वांनाच माहीत आहे, हो की नाही? हे फूल आहे झेंडूचे. अशी बरीच फुले आपल्याला माहीत आहे. तर मी तुम्हाला आता काही फुलांचे चित्र काढून दाखवते, ते बघा. बघा मुलांनो, आपण इथे आता हे गुलाबाचं फूल काढतोय.
बघा, आता आपण हे गुलाबाचं फूल काढलं आहे. अजून एक फूल काढून बघूया आपण. बघा मुलांनो, अशाच प्रकारची फुलं तुम्ही तुमच्या वहीत काढायची आहे आणि रंगवायची आहे. धन्यवाद.